कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
ऑनलाईन वीज बिल भरणाऱ्या लकी ग्राहकांना महावितरण देणार आहे गिफ्ट. तर किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 5 लाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्याची अंमलबजावणी 1 एप्रिलपासून होणार आहे. सोन्याचे दर वाढत असून 24 कॅरेटचे दर 90 हजारांच्या घरात गेले आहेत. तर मेरठच्या सौरभ हत्याकांडातील आरोपी मुस्कान साहिलला खासदार अरुण गोविल यांनी रामायण भेट दिलंय. भारतीय हवामान खात्यानं डेटा विक्रीतून 2 वर्षात विक्रमी कमाई केली आहे. तर महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेतील सोलापूरच्या वेताळ शेळकेनं गदा पटकवली आहे. सलमान खानचा सिकंदर रिलीज होण्याआधीच तब्बल 600 साईट्सवर लीक झालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 31 मार्च, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महावितरणाच्या लकी ग्राहकांसाठी. ऑनलाईन वीज बिल भरणाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी महावितरणानं खास योजना आणली आहे. लकी डिजिटल ग्राहक अशी ही योजना आहे. या योजनेचा पहिला लकी ड्रॉ 7 एप्रिल तर दुसरा आणि तिसरा लकी ड्रॉ मे आणि जून महिन्यात काढला जाणार आहे. 1 जानेवारी ते 31 मे 2025 या कालावधीत सलग 3 वा 3 पेक्षा अधिक वीज बिलं भरलेल्या ग्राहकांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. योजनेच्या लाभाची संधी ग्राहकांना उपलब्ध करण्यात आलेली आहे. पहिल्या क्रमांकासाठी उपविभाग स्तरावर 651 विजेत्यांना स्मार्टफोन भेट दिले जातील. प्रत्येक उपविभागात प्रत्येकी 2 दुसऱ्या क्रमांकांसाठी 1302 विजेत्या ग्राहकांना स्मार्टफोन्स दिले जातील. तर प्रत्येकी 2 प्रमाणे तिसऱ्या क्रमांकासाठी 1302 विजेत्या ग्राहकांना स्मार्ट वॉच बक्षीस देण्यात येणार आहे. महावितरणाचे राज्यात 3.25 कोटी वीज ग्राहक आहेत. कृषी पंपधारक वगळले तर अन्य ग्राहकांना प्रत्येक महिन्याला वीज बिल दिलं जातं. बहुसंख्य ग्राहक रोखीनं किंवा धनादेशाद्वारे वीज बिल भरतात. ग्राहकांनी ऑनलाईन वीज बिल भरावं यासाठी महावितरण प्रोत्साहन योजना राबवत आहे. त्याचाच भाग म्हणून लकी डिजिटल ग्राहक योजना सुरू करण्यात आली आहे. ऑनलाईन पद्धतीनं वीज बिल भरणा करणारे सर्व लघुदाब वीज ग्राहक या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे किसान क्रेडिट कार्डची. 1 एप्रिलपासून सुरू होणाऱ्या नव्या आर्थिक वर्षात अनेक नियम लागू होत आहेत. अर्थसंकल्पात निर्मला सीतारामन यांनी शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा केल्या होत्या. यात किसान क्रेडिट कार्डचा समावेश होता.
किसान क्रेडिट कार्डवर कर्जाची मर्यादा 3 लाख रुपयांवरनं 5 लाख रुपये इतकी करण्यात आलेली आहे. किसान क्रेडिट कार्ड शेतकऱ्यांना बियाणं, खत आणि कीटनाशक यांच्यासारख्या शेतीसाठी आवश्यक गोष्टी खरेदी करण्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. यासोबतच पिकाचं उत्पादन आणि त्याच्याशी संबंधित बाबींसाठी आवश्यक खर्चाला पैसे मिळावेत यासाठी स्वस्तात क्रेडिट कार्ड दिलं जात आहे. 2019 मध्ये किसान क्रेडिट कार्ड योजना पशुपालन, डेअरी आणि मत्स्यपालन करणाऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आली होती. किसान क्रेडिट कार्ड खात्यांअंतर्गत 31 डिसेंबर 2024 पर्यंत 10 लाख कोटी रुपये इतकी रक्कम वापरली गेलेली आहे. त्यामुळे 7.72 कोटी शेतकऱ्यांना फायदा झालाय. मात्र 2014 मध्ये या योजनेतून 4.26 लाख कोटींचा वापर केला गेला होता. केंद्र सरकारनं अर्थसंकल्पात कृषी मंत्रालयासाठीची तरतूद जवळपास 2.75% इतकी कमी केली आहे. 1.37 लाख कोटी रुपये तरतुदीचा प्रस्ताव केंद्र सरकारनं दिलाय. तरतूद कमी केल्याची भरपाई इतर क्षेत्रांसाठी वाढवलेल्या तरतुदीतून केली जाणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सोन्याच्या दरवाढीची. गेल्या काही महिन्यात सोन्याच्या दरात प्रचंड वाढ झाली आहे. आता पुन्हा एकदा सोन्याच्या दरात तेजी आली आहे. प्रति 10 ग्रॅम सोन्याचे दर 90 हजारांच्या घरात पोहोचले. 24 कॅरेट सोन्याचा दर हा 90,000 रुपयांच्या पुढे गेलाय. सोन्याचे दर वाढले असले तरीही गुंतवणूक आणि दागिन्यांसाठी ग्राहकांकडनं मोठ्या प्रमाणावर खरेदी केली जाते. आंतरराष्ट्रीय बाजारातील चढ उतार, रुपयाचं होणारं अवमूल्यन, सण उत्सवांचा हंगाम यामुळे सोन्याच्या दरात वाढ झाली आहे. यातही मध्यवर्ती बँकांकडनं सोन्याच्या खरेदीत वाढ झाली आहे. शेअर बाजारात अस्थिरतेमुळे सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याला प्राधान्य दिलं जात आहे. यामुळे सोन्याच्या दरांमध्ये वाढ होत असल्याचं म्हटलं जात आहे. तज्ज्ञांच्या मते येत्या काही महिन्यात सोन्याच्या दरात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. 24 कॅरेट सोन्याचा दर 6 महिन्यांमध्ये 1 लाख रुपयांच्या घरात पोहोचू शकतो. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याचा दर वाढला तर भारतातही तशीच परिस्थिती राहील. मार्केट करेक्शन झालं तर दर कमी होण्याची शक्यता 2% इतकीच असते. 5 वर्षांपूर्वी सोन्याचे दर 38 ते 40 हजारांपर्यंत होते, तर वर्षभरापूर्वी 60 ते 65 हजारांपर्यंत पोहोचले होते. गेल्या 2 महिन्यात सोन्याच्या दरात 10 हजारांची वाढ झाली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सौरभ हत्याकांडातील आरोपींना अरुण गोविल यांनी रामायणाची प्रत दिल्याची. मेरठमध्ये पतीची हत्या करून मृतदेह ड्रममध्ये भरलेल्या मुस्कान आणि तिच्या प्रियकराला अभिनेते आणि भाजप खासदार अरुण गोविल यांनी रामायण भेट दिलं. अरुण गोविल यांनी घर घर रामायण मोहिमेअंतर्गत मेरठ कारागृहात अधिकारी आणि कैद्यांना रामचरित मानसच्या प्रतींचं वितरण केलं. यावेळी मुस्कान आणि साहिल यांनीही रामायण घेतलं आणि ते वाचून आचरणात आणू असंही दोघांनी म्हटलंय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे IMDच्या विक्रमी कमाईची. हवामान अंदाज आणि आपत्ती व्यवस्थापनात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या भारतीय हवामान खात्यानं गेल्या 2 वर्षात विक्रमी उत्पन्न मिळवलंय. 2022-23 पासनं IMDनं 226 कोटी रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न मिळवलंय. यातला मोठा वाटा हा विमान वाहतूक हवामान सेवांमधनं मिळालाय. 2024-25च्या पहिल्या 6 महिन्यातच IMDला 66 कोटींचं उत्पन्न मिळालंय. डेटा विक्री करून हे उत्पन्न मिळालं असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची. कर्जतमध्ये पार पडलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत सोलापूरच्या वेताळ शेळकेनं गदा पटकवली आहे. त्यानं मुंबईच्या पृथ्वीराज पाटीलचा पराभव केलाय. वेताळ शेळके हा माढा तालुक्यातल्या बेंबळे गावाचा आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुण्यात त्यानं कुस्तीचे धडे गिरवले. काकासाहेब पवार आणि गोविंद पवार यांचा तो पठ्ठ्या आहे. गुणांच्या जोरावर त्यानं पृथ्वीराजचा पराभव करून महाराष्ट्र केसरीची गदा जिंकली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातनं. बॉलिवूड अभिनेता सलमान खानचा सिकंदर सिनेमा 30 मार्चला रिलीज झाला, पण रिलीज आधीच काही साईट्सवर लीक झाल्यानं निर्मात्यांना धक्का बसला. केवळ 1-2 नाही तर तब्बल 600 साईट्सवर सिकंदर चित्रपट लीक झालाय. यामुळे सिनेमाच्या कमाईवर परिणामाची शक्यता असून निर्मात्यांनी चिंता व्यक्त केली आहे. चाहत्यांनी थिएटरमध्ये चित्रपट पाहिल्यानंतर पैसा वसूल चित्रपट असल्याच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत, तर सलमानच्या अभिनयाचं कौतुकही होतंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Suraj Yadav.